अ, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काँग्रेस पक्ष हा स्वबळावर अ, स्वतःची निवडणूक लढवणार अ, आहे. आज अ, काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष अभिजित अ, लोमटे व शहर अध्यक्ष अ, खतीब बाबा यांच्या आदेशानुसार आजची अ, ही ही बैठक अत्यंत सुंदररित्या त्यांची पार पडलेली आहे. अ, ईद व ग गणेश अ, उत्सव निमित्त त्यांनी या पार्श्वभूमीवर नव नवचैतन्य निर्माण करीत नवनूतन पदाधि पदाधिकाऱ्यांची निवड झालेली आहे. बघूया आपण तालुका अध्यक्ष अभिजित लोमटे यांच्याकडून.
आज काँग्रेस पक्षाच्या अंबाजोगाई शहराची कार्यकारिणी व अंबाजोगाई तालुक्यातील उपाध्यक्षपदाची कार्यकारिणी या ठिकाणी आज आम्ही शहराध्यक्ष आसिफुद्दीन बाबा खतीब, माजी नगरसेवक नागनाथप्पा जोगदंड यांच्या मार्गदर्शनाखाली स निवड करण्यात आली. आम्ही पाहतोय अंबा आपण पाहतोय अंबाजोगाई शहरात मोदी मुंदडांशिवाय पर्याय नाही. तसं पाहता अंबाजोगाई शहरात आ, फक्त आणि फक्त सर्वात जास्त मते असतात ते मुस्लिमांची, आणि असे असूनसुद्धा या मोदी मुंदडांनी मुस्लिम मतांचा आजपर्यंत केवळ वापर केलेला आहे. हे दोघे नेहमी एकच असून आपल्या नागरिकांची या ठिकाणी दिशाभूल करत आहेत. आमचं असं गणित आहे, जितकी जितनी संख्या उतनी उतनी सत्ता में उनकी भागीदारी, अशा प्रकारे या ज्या मोदी मुंदडांनी मुस्लिम अंबाजोगाई शहरात मुस्लिम नेतृत्व उदयास येऊ दिलं नाही, याला कुठंतरी शह देण्यासाठी आज आम्ही काँग्रेसच्या माध्यमातून एक मुस्लिम चेहरा आणि सगळ्यात जास्त मुस्लिम नगरसेवक या ठिकाणी काँग्रेस पक्षाकडून निवडून आणण्याचा प्रयत्न आमचा आहे. त्याच अनुषंगाने आज आम्ही सर्व युवक पिढीची निवड या ठिकाणी केलेली आहे. एवढंच सांगतो, काँग्रेस हा आगामी काळात मोदी मुंदडांना पर्याय निर्माण करणार आहे, किंबहुना तो पर्याय आम्ही निर्माण केला आहे. आणि आगामी निग नगरपालिका नगरपालिका निवडणुका स्वतंत्र लढत या अंबाजोगाई नगर परिषदेवर हे मुस्लिम समाजाचाच नगराध्यक्ष असेल आणि सगळ्यात जास्त मुस्लिम समाजाचेच नगरसेवक या ठिकाणी निवडून येतील, हे ग्वाही मी या ठिकाणी देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्यासोबत काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष मोहम्मद अ, खतीब बाबा हे आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया.
आज आमच्या शहर कार्यकारिणीची बैठक संपलेली आहे. कार्यकारिणीमध्ये आज आम्ही प्रत्येक वार्डातून नवनिर्वाचित आणि नवीन तळप तरुणदार अशा युवकांना आम्ही संधी द्यायचं काम आज आम्ही हाती घेतलेलं आहे. आणि अंबाजोगाई शहरातली नगरपालिका असो, आज आम्ही नगरपालिकेच्या पूर्ण शहरामध्ये आमचे जे आज आम्ही नवनिर्वाचित आम्ही जे आज कार्यकारिणीच्या बैठकीला होते आणि कार्यकारिणी बैठकीमध्ये त्यांना आज आम्ही जी काँग्रेस पक्षामार्फत जे आज सन्मान देण्यात आलेला आहे त्या सन्मानाचा आदर करून आम्ही शहरातल्या युवकांना स्वबळावर लढण्याची त्यांना आम्ही ताकद देत आहोत. आणि स्वबळावर लढून आमच्या अंबाजोगाई शहरातील युवक नेते आणि प्रत्येक वार्डातील युवक नगरसेवक जे ज्यांची व्हायची इच्छा आहे अशा नगरसेवकांना आम्ही संधी देणार आहोत. आम्ही नगरपालिका स्वबळावर लढण्याचं आमचा ध्येय आहे आणि आम्ही स्वबळावरच आम्ही इलेक्शन लढणार आहोत. नगरपालिका आमच्या हातात आम्ही ह्या युवक सगळे घेणार आहेत आणि ह्या युवकांना आज आम्ही त्या पदावर जी त्यांची नियुक्त्या केल्यात अशा पदावर युवकांनाच आम्ही जास्त करून संधी दिलेली आहे. या युवकांना आम्ही संधी देऊन त्यांचा आणि गोरगरिबांचा आणि ज्या आज आमचे युवक बेकार आणि बेकार ह्याच्यात फिरत आहेत, बेकार सुशिक्षित आहेत, अशा लोकांना कुठल्याही कुठल्या पदावर किंवा कुठल्या ना कुठल्या त्यांची उपजीविका भागावी अशा हेतूने आम्ही आज अंबाजोगाईच्या युवकांना संधी देण्याचं काम केलेलं आहे. आज आम्ही अंबाजोगाईमध्ये असो, कोणत्याही डिपार्टमेंटमध्ये असो किंवा आमच्या नगरपालिकेत असो किंवा जिल्हा परिषदमध्ये असो किंवा ब्याऐंशीमध्ये असो, अशा युवकांना तिथं काम करण्याची संधी, त्यांना नोकरीला पोट भरण्याची संधी आम्ही त्यांना देणार आहोत. ह्या पद्धतीने आम्ही आमच्या युवकांना आणि अंबाजोगाई शहरातील जी अल्पसंख्याक जी आज आमच्या ह्याच्यात अल्पसंख्याक आमच्या सगळ्या अंबाजोगाई शहरामध्ये सत्तावीस हजार पाचशे अल्पसंख्याक आहेत. त्या सत्तावीस हजार पाचशे पैकी आम्ही निश्चितच अंबाजोगाई शहरातले जे गोरगरीब आहेत, गाडा ढकलणारे आहेत किंवा रोडवर बसून दुकाने टाकून बसणारे आहेत, त्यांना आम्ही कायमचा त्यांना डबे घालून त्यांना कायमच्या ह्याच्यात रोज रोजगार त्यांचा उपजीविका त्यांचा परपंच भागावं अशा पद्धतीने आम्ही सगळ्या काँग्रेस पक्षाचा उद्देश आहे. आणि गोरगरिबांना अर्धी भाकर मिळून त्यांना निवांत झोप यावी अशा प्रकारचे रोडवरले जेवढे बी गाळेदार आहेत, दुकानदार आहेत किंवा मटन चिकनवाले जे जे आहेत त्यांना आम्ही ती संधी देणार आहोत आणि त्यांच्या दुकानं रोडवर बसून त्यांना कायमची त्यांना दुकानं करून देणार आहोत. अशा प्रकारे आम्ही आमच्या गोरगरिबांना जी घरं आमचे भगोट्यातले जे घरं आहेत त्या घरांना आज भगोट्यात घेत नव्हते. पंचवीस वर्षापासून असलेले नगराध्यक्ष ही कधीच यांनी काय नगराध्यक्ष पदाचा स्वतःला वापर करून घेतला, गोरगरिबासाठी त्यांनी वापर केलेला नाही. ह्या पद्धतीने आम्ही त्या आम्ही आमच्या हातात विळा उचललेला होता. त्या विळ्याच्या अनुषंगाने आम्ही आज अंबाजोगाई शहरातील जी भगोट्यामध्ये नाव लावण्याचं काम आम्ही हाती घेऊन त्यांचे नाव लावणे लावायला आम्ही जागोजागी ज्या सलम एरिया आहे त्या सलम एरियामध्ये आम्ही त्यांना बसून नगरपालिकेला तिथं घेऊन जाऊन आम्ही त्यांचे नावं भगोट्यात लावलेले आहेत. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीस साली भोगोट्यातले घरांना मालकी द्या असं जी आर शासनाने काढलेलं आहे. त्या शासनाच्या जी आर प्रमाणे आम्ही नगरपालिकेला मालकी लावण्याचं काम आम्ही त्यांनी ती पण आम्ही हातात घेतलेलं आहे आणि आमच्या त्या हातात घेतलेल्या कामाची संधी आज आम्ही घेत आहोत. पण आमच्या ह्या संधीचं दुसरे नेते त्याचा दुरुपयोग करून त्यांचा त्यांना श्रेय घेण्याची प्रयत्न करत आहेत. ते गल्लोगल्ली जाऊन त्यांना ते जाऊन त्या प्रत्येक घरात जाऊन आम्ही तुम्हाला नाव लावून देतो, तुमची मालकी देतो असे त्यांनी आश्वासनं देऊन त्यांची मतं बळगाळण्याचं काम करत आहे. पण आमची अंबाजोगाईची जनता सुजाण असून त्या सुजाण जनतेचा फायदा फक्त ओनली काँग्रेसलाच होणार आहे आणि काँग्रेसच स्वबळावर लढून सगळ्याला जिंकून आणून त्यांना न्याय देणार आहे. ह्याच्यासाठी आम्ही स्वबळावर लढणार आहोत. आणि आज आम्ही अंबाजोगाई शहरातील सगळ्या नागरिकांना नागरिकांना रोजंदारी पण देण्याचं काम आम्ही करणार आहोत. आमचा काँग्रेस पक्षाने ही जे धोरण उचललेलं आहे त्या धोरणाचं आम्ही चीज करूनच दाखवू. अंबाजोगाईकरांना अशी संधी कधीच येऊ देणार नाही किंवा त्यांना आमच्याकडे बोट दाखवायची संधी आम्ही अंबाजोगाईकरांना कधीच देणार नाही की आम्ही आम्ही तुमचे कामं केले नाहीत किंवा वार्डातले कामं केले नाहीत किंवा कुठले नळ असो, पाणी असो, रस्ते असो, लाईट असो, ही आम्ही स्वच्छतेचं काम आम्ही ह्याचं काम आम्ही हाती घेऊन आज आम्ही करणार आहोत. याच्यासाठी आज आमची कार्यकारिणी जी नवीन पिढीतली जी तरुण तडफदार जी कार्यकारिणी आम्ही जाहीर केली, या कार्यकारिणीचा पण मी त्यांचा आभार मानतो की त्यांनी सगळ्या एकमताने त्यांनी काम करायची संधी त्यांनी हातात घेतली आणि आम्ही अंबाजोगाईची चीज करून देऊ असं त्यांनी आश्वासन दिलं आणि अंबाजोगाईच्या नगरपालिकेत काँग्रेसचाच झेंडा राहू असं त्यांनी आश्वासन दिलं आणि आम्ही त्या आश्वासनाला मान्य करून आमचे सगळ्या युवकांना काम करण्याची संधी देत आहोत. आणि आम्ही अंबाजोगाईच्या नगरपालिकेत स्वबळावर आम्ही इलेक्शन लढणार आहोत. आणि जास्तीत जास्त आम्ही महिला असो किंवा तरुण पिढी असो ह्यांनाच आम्ही तिकीट देणार आहोत. ह्यांना स्वबळावर आमचे इलेक्शन आम्ही लढणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून नुकतेच काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, आपल्याला काय वाटतं?
सर्वप्रथम आजच्या या काँग्रेस कमिटीच्या या बैठकीमध्ये ज्यांची ज्यांची नियुक्ती झाली त्या सर्वांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि काँग्रेस पक्ष आपल्याला वाढवायचा आहे, काँग्रेस पक्षाचा पुढं घेऊन जायचं आहे, काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आपल्याला अनेक कामं करायचे अशी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. ज्यांनी ही आजची बैठक घडवून आणली असे आमचे आसिफ आसिफुद्दीन बाबा खतीब आणि अभिजितराव लोमटे यांच्या माध्यमातून या दोघांचे मी आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला संधी दिली. आणि विशेष बघितलं तर आज मॅक्झिमम नियुक्त झालेले लोक हे सगळे तरुण आहेत आणि तरुणामार्फतच आज काँग्रेस पक्षाची ही कार्यकारिणीची बैठक आज इथं संपन्न झालेली आहे.
आपल्या अंबाजोगाई शहरामध्ये अनेक प्रश्न आहेत. प्रत्येक प्रश्नावर बोलायला गेलं तर आपल्याला वेळ पुरणार नाही. आता सगळ्यात एक एक साधा प्रश्न असा सांगतो की आपल्या अंबाजोगाईत विकास कामं अनेक झाली, विशेष करून रस्त्याची कामं अनेक झालेली आहेत. प्रचंड रस्त्याची कामं झाली, पण त्या रस्त्याचे कामं होत असताना एवढी मोठी वृक्षतोड, एवढी मोठ्या झाडांची कत्तल झालेली आहे. या गुत्तेदारांना रस्ते बनवता बनवण्याच्या आधीच अशी सूचना दिलेली आहे की तुम्ही झाडाचं नियोजन करा. परंतु जर बघायला गेलं तर आपलं शहर यांनी बोडकं करून टाकले, एकही झाड शहरामध्ये नाही आहे. रस्ते बनविले, जिथं रस्ते बनविले तिथं या या झाडांच्या प्रश्नासारखे असे अनेक प्रश्न आहेत जे आपल्याला सोडवायचे आहेत. आणि काँग्रेस हा एकमेव असा पक्ष आज घडीला मला वाटतो जो गावापासून ते देश पातळीवरील सगळ्यात महत्त्वाचे प्रश्न तो हाताळू शकतो, सोडवू शकतो. आणि देशाला राहुल गांधी गांधीजींच्या माध्यमातून एक चांगलं नेतृत्व भेटलेलं आहे, ते सक्षमपणे पुढे जावं म्हणून आपल्याला सर्वांना एकजुटीने हे काम करायचं आहे. मी परत एकदा तालुका काँग्रेस कार्य कमिटीची मी आभार व्यक्त करतो, त्यांनी आम्हाला संधी दिली आणि काम करण्याचं इथं त्यांनी आम्हाला आमचं मनोबल वाढवून आम्हाला इथं सर्वांनी त्यांनी संधी दिल्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय काँग्रेस.
शेख अकबर बाबर काँग्रेस पक्षाच्या शहर सचिवपदी आज आपण ॲडव्होकेट शेख अकबर बाबर यांची निवड करत आहोत. दोन मिनिट दोन मिनिट. अंबाजोगाईचे माजी नगरसेवक नागनाथ आप्पा जोगदंड यांची आज आपण काँग्रेस पक्षाच्या अंबाजोगाई शहर उपाध्यक्षपदी निवड करत आहोत. पक्षाचे ज्येष्ठ नेते कोंडीबा गायकवाड यांची आज आपण अंबाजोगाई काँग्रेसच्या शहर उपाध्यक्षपदी निवड करत आहोत.
कमिटीच्या अंबाजोगाई शहर उपाध्यक्षपदी या ठिकाणी अमान लतीफ शेख यांची निवड करण्यात येत आहे. पुढील नियुक्तीसाठी अंबाजोगाई तालुका काँग्रेस कमिटीच्या शहर उपाध्यक्षपदी इरफान उस्मान कुरेशी यांची शहर उपाध्यक्ष म्हणून निवड करण्यात येत आहे.
कमिटीच्या शहर सरचिटणीसपदी अ, अक्रमुद्दीन जहिरुद्दीन खतीब यांची निवड करण्यात येत आहे. अंबाजोगाई तालुका काँग्रेस कमिटीच्या शहर उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट बालासाहेब आत्माराम निंबाळकर यांची नियुक्ती करण्यात येत आहे.
आज आज आमचे बालासाहेब लिंबाळकर साहेब
यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून
राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून आज काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय त्यांनी. त्यांनी जोरात
अंबाजोगाई तालुका काँग्रेस कमिटीच्या शहर सरचिटणीसपदी श्रीकृष्ण श्रीपाद चिकसे साहेब यांची निवड करण्यात येत आहे. अंबाजोगाई तालुका काँग्रेस कमिटीच्या शहर सरचिटणीसपदी सय्यद शाकीर अली हमीद अली यांची नियुक्ती करण्यात येत आहे. शहर अंबाजोगाई तालुका काँग्रेस कमिटीच्या शहर सरचिटणीसपदी अनिल पावलस अवचिले साहेब यांची नियुक्ती करण्यात येत आहे. अंबाजोगाई तालुका काँग्रेस कमिटीच्या शहर सरचिटणीसपदी पुढील नियुक्ती आहे लतीफ सिद्दीक शेख यांची. या ठिकाणी अंबाजोगाई तालुका काँग्रेस कमिटीच्या नियुक्तीमध्ये पुढील शहर चटणी सरचिटणीसपदी इम्रान रसूल सय्यद यांची नियुक्ती करण्यात येत आहे. नियुक्ती आहे अंबाजोगाई अल्पसंख्याक अध्यक्ष म्हणून अहमद सरवर खान पठाण यांची नियुक्ती अल्पसंख्याक अध्यक्ष अंबाजोगाई अंबाजोगाई तालुका अध्यक्ष अल्पसंख्याक आघाडी यांची नियुक्ती करण्यात येत आहे. सर्व आणि पुढील नियुक्ती आहे काँग्रेस कमिटीच्या विभागाचे शहर अध्यक्ष अंबाजोगाई अल्पसंख्याक म्हणून समीउद्दीन नसीरुद्दीन मोमीन यांची शहर अध्यक्ष अंबाजोगाई अल्पसंख्याक आघाडी म्हणून नियुक्ती करण्यात येत आहे.
अंबाजोगाई काँग्रेस कमिटीच्या आरोग्य विभाग शहर अध्यक्षपदी माननीय फिरोज पठाण यांची नियुक्ती करण्यात येत आहे. तालुका काँग्रेस कमिटीच्या उपाध्यक्षपदी अनिल सोपानराव पाळेकर सर यांची नियुक्ती करण्यात येत आहे. अंबाजोगाई तालुका काँग्रेस कमिटीच्या उपाध्यक्षपदी माननीय समद मुनीर कुरेशी यांची नियुक्ती होत आहे. काँग्रेस कमिटीच्या शहर सरचिटणीसपदी माननीय हबीब मोहम्मद हबीब इसा यांची शहर सरचिटणीसपदी निवड होत आहे. कमिटीच्या अंबाजोगाई अल्पसंख्याक शहर सरचिटणीसपदी माननीय कलीम बिपन नदाफ यांची नियुक्ती होत आहे. ये रहे ना. अंबाजोगाई अल्पसंख्याक विभागांतर्गत बरं, अंबाजोगाई काँग्रेस कमिटीच्या अल्पसंख्याक उपाध्यक्षपदी माननीय शेख आफताब शेख सलीम यांची नियुक्ती होत आहे.
काँग्रेस कमिटीच्या केज अल्पसंख्याक अध्यक्षपदी ॲडव्होकेट अजमेर शेख यांची आज या ठिकाणी जिल्हाध्यक्ष अल्पसंख्याकचे जिल्हाध्यक्ष आसिफुद्दीन बाबा खतीब यांच्या नेतृत्वाखाली निवड होत आहे. आणि कोण राहिले?